नमस्कार मंडळी, मला असं वाटायला लागलं आता तुम्ही मला विसरून गेलेले असाल, कारण खूप दिवस झालं मी व्हिडिओच टाकला नाही. Mom's kitchen Joyला तुम्ही विसरून गेले का काय हे कमेंट करून नक्की सांगा. काय झालं माहिती आहे का, आता नवरात्री आल्या, घरातलं सगळं आवरायला लागलं. म्हणजे मी इथं घट वगैरे बसवत नाही, कारण माझे सासरी म्हणजे आपल्या आपल्या गावाला असतात ना घट, इथं पुण्यामध्ये नाही बसवत मी. पण घराची साफसफाई तर तुम्हाला माहिती आहे करायला लागते. शिवाय ना प्रॉब्लेम कसा झाला, अन्वी आजारी पडलेली कांजण्यांमुळे घरात बसली होती, घरात बसून बसून कंटाळली होती आणि घरात बसून कंटाळलेली असल्यामुळे, एकच मिनटं, काय झालं, घरात बसून बसून ती खूप कंटाळून गेली होती आणि कंटाळून गेल्यामुळं नंतर ती चिडचिड करायला लागली. तिच्या पोटाचा तिला त्रास वाढला, कानाचा त्रास वाढला, म्हणजे नाकातली सर्दी कानामध्ये नाही का, त्यामुळे मला व्हिडिओ टाकणं झालं नाही. नंतर व्हिडिओ बनवायला जायचं तर ते मोबाईलमधल्या स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला, त्यातनं डिलीट केले डेटा. तेव्हा रात्रीचा इतका पाऊस आला, ते माझा राउटर उडाला. राउटर उडाला की मग इंटरनेट कसं, इंटरनेट नाही ना म्हणल्यावर काय करणार. त्याच्यानंतर आपली नवरात्री आली. नवरात्रीमध्ये पण बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, सगळं असतं. त्या कडाकणी धपाटे तुमची झाली असतील, म्हणजे कडाकणी बनवून आधीच आम्ही बनवून ठेवतो, म्हणजे घरात पण खायला येतात. आमच्याकडे गव्हाची करतात, तुमच्याकडे कशाची बनवतात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, आपलं तुम्ही पण गरबा वगैरे खेळायला जात असाल, स्कूलमध्ये पण बोलवतात, इथं खाली म्हणजे आपल्या देवीपाशी पण जातो आपण, संगीत खुर्ची वगैरे, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळी रमून गेले, ते व्हिडिओ टाकणं झालंच नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी, आपापल्या घरी, आपापल्या मंडळांमध्ये किंवा आपापल्या ह्याच्यामध्ये तुम्ही गरबा वगैरे खेळायला जात असाल, तुम्ही सुद्धा सगळे बिझी आहात मला माहिती आहे. मी सुद्धा व्हिडिओ टाकला नाही, तुम्ही बघण्याचा प्रश्नच येत नाही, सगळे बिझी आहेत. तर आता 30 सप्टेंबर आहे आज, तर आजच्या तारखेला म्हणजे मी काहीच पाळलं नाही या नवरात्रीमध्ये. भरपूर चहा पिला, गोड खाल्लं, मखाण्याची खीर म्हणा, रताळ्याची खीर, सगळ्यामध्ये साखर खाल्ली, 2-2 टाईम साखर खाल्ली, ऑप्शन नव्हता. गोड खाण्याची तर उपवासामध्ये जास्त क्रेविंग होते तुम्हाला माहिती आहे. पण प्रश्न काय झाला माहिती आहे का, मला असं वाटलं की माझं वजन वाढलेलं असणार, पण माझ्या वजनामध्ये काहीच फरक पडला नाही. साखर खाल्ली, काय खाल्ली, जास्तीत जास्त मला वाटतं माझा चेहरा, म्हणजे मला साखर खाल्ली का नाही की माझा चेहरा सुजल्यासारखा वाटायला लागतो, जास्तीत जास्त चेहरा, पण माझ्या वजनामध्ये काहीच बदल झाला नाही. हे का झालं म्हणजे मला पण हे वाटलं, आश्चर्य वाटलं की म्हणजे पहिलं कसं व्हायचं माहिती आहे का माझं, मी वजन तर कमी करायचे, पण मी परत आठवडाभर माझं रुटीन सपोज गावाला गेले किंवा रुटीन जर मी चेंज केलं ना तर माझं परत आहे तसं वजन 2-3 किलोनी वाढायचं. म्हणजे आधी ॲक्च्युली एवढं कमीच होत नव्हतं, पण 2 किलो वगैरे कमी झालं की ते परत तेवढंच 78पर्यंत जाऊन पोचायचं. पण ह्या वेळेस मी 66-67मध्ये मला वाटते मागच्या 15 दिवसापासून मी तेवढ्यावरच आहे, माझं वजन वाढलं नाही. मी सगळं खूप गोड पदार्थ खाल्लेत. मला वाटतं मी शॉर्ट रेसिपीसुद्धा गोडच्याच शेअर केलेल्या आहेत. गुळवाल्या केल्या, पण मी साखरसुद्धा खाल्लेली आहे, मी चहा पिलेला आहे, खीर खाल्लेली आहे, मी सगळंच खाल्लेलं आहे, तेलकट खाल्लेलं आहे, चिप्स खाल्लेले आहेत उपवासाला, सगळं खाल्लेलं आहे. हे बघा, खाल्लं जातं ॲटोमॅटिक. आपण किती जरी म्हणत असलो ना, किती जरी काय केलं तरी ते ॲटोमॅटिक खाल्लं जातं. तसं मी खाल्लं गेलं, खाल्लं, मी सांगते खाल्लं, पण माझ्या वजनामध्ये काहीच फरक पडला नाही. कारण मी 3 महिने स्ट्रिक्टली तर आपलं नाही आहे शब्द वापरू शकत आपण, पण 3 महिने मी व्यवस्थित हेल्दी डाएट फॉलो केलं, म्हणून माझं वजन 3 महिन्यानंतर फिक्स झालं. जसं की आपला मिक्सर किंवा कोणती इलेक्ट्रॉनिक गोष्ट बिघडली की आपण काय म्हणतो, त्याचा प्रॉब्लेम फिक्स झाला. फिक्स झाला म्हणजे माझ्या शरीरानं माझ्यातला बदल ॲक्सेप्ट केला आणि ते माझ्या त्या रुटीनशी कोरिलेट झालं, म्हणजे फिक्स झालं. त्यामुळं आता मी काही खाल्लं तरी माझ्या वजनामध्ये जास्तीत जास्त 200, 300, 400 भले किलोचा फरक, पण पहिलं जसं वाढायचं तसं माझं वजन वाढत नाही. याच्यावरून मी तर्क काढला. हे बघा, आपण जेव्हा अनुभव घेतो, आपण जेव्हा ते एक्सपिरियन्स करतो, तेव्हाच आपल्याला अंदाज येतो की बाबा आपल्या आधी काय चुकत होतं, आता आपण काय बरोबर केलं. त्यामुळं आपली म्हणजे माणूस एकदा चुकतो, दोनदा चुकतो, तीनदा चुकतो, चुकीतूनच माणूस शिकतं. पण चौथ्यांदा माणसाला कळतं, आपल्याला कळतं की आपल्याकडून काय चुका झाल्या होत्या आणि आता काय होत, त्या चुका नाही केल्या पाहिजेत किंवा आपण हे केलं होतं म्हणून हे असं झालं. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, ज्याला खूप वजन कमी करायचं आहे 20, 22, 25 किलो, त्यांना ॲटलिस्ट 6 महिने, आणि ज्याला एक 10 मंथली 2.5 ते 3 किलो वजन मी कमी केलेलं आहे. जास्त वजन हेल्दी पद्धतीनं वजन 2.5 ते 3 किलो ठीक आहे. तुमच्या उंचीनुसार, तुमच्या वजनानुसार वजन कमी होतं. वॉटर रिटेन्शन, तुमच्या शरीरातून पाणी सुरुवातीला बाहेर पडतं, त्यामुळे सुरुवातीला जास्त होतं, पण नंतर 2 ते 3 किलोच वजन कमी होतं. एवढ्या जलद गतीने वजन कमी करणंसुद्धा चांगलं नसतं. पण एकदा आपल्याला आपली चूक कळाली आणि आपण काय बरोबर करतोय हे कळालं ना, एकदा आपला त्याला स्थिरता आली ना की व्यवस्थित वजन कमी होतं. तर आता आज आहे 30 सप्टेंबर, अजून नवरात्री आपल्या संपलेल्या नाही आहेत, पण तरी पण जे नवरात्रीमध्ये खातोय ते सुद्धा पकडून पुरणपोळ्या होणार आहेत, ते सुद्धा जे काय असेल ते. आता दिवाळी येणार आहे, हा सुद्धा महिना पहिल्यांदा आपले आले गणपती बाप्पा. गणपती बाप्पामध्ये सगळ्यांनी सगळं खाल्लं, सगळ्यांचं वजन परत नाही का आपलं रुटीन फॉलो करायचं राहिलं. नंतर आल्या नवरात्री. नवरात्री सगळ्यांना वाटत असेल की उपवास धरले तर आता वजन कमी होतंय, नाही. तुम्ही जर हेल्दी पद्धतीने उपवास धरला असेल आणि माझ्यासारखं जर असं खाल्लं असेल, आता माझं फिक्स झालं आहे शरीर, माझं वजन आता वाढणार नाही. उलट माझं आता टार्गेट फक्त 6 किलोचं राहिलेलं आहे कमी करायचं, 60पर्यंत मला, कारण ऑलरेडी आहे तेच वजन मला नॉर्मली बाहेर जे आहेत बाकीचे बघतात ते म्हणतात आहे तेवढंच व्यवस्थित दिसते. पण मला एक सायटिकाचा त्रास आहे, माझा सायटिकाचा त्रास कमी व्हावा, म्हणजे पहिला खूपच व्हायचा, पहिला एवढा तर नाही होत आहे, पण तरी पण होतो त्रास मला. आता कसं झालं, अन्वीमुळं मला घरात बसावं लागलं, चिकन पॉक्स असल्यावर बाहेर वगैरे जात नाही, तेव्हापासून जी मी घरात बसली आहे, परत नाहीच, म्हणजे माझं चालणंच झालं नाही. म्हणून तर तुम्हाला सांगते, माझं काहीच मी रुटीन ना चालले ना खाण्याचं पाळलं तरीही माझं वजन कमी झालं नाही. म्हणूनच मला व्हिडिओ बनवावा असा वाटला की दुसऱ्या टॉपिकवर तर व्हिडिओ आपण बनवूच, पण आता जे नवीन असतील आणि जे नवीन असतील ज्यांना माझ्या पद्धतीने हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं असेल, सण सूद पाळून, सण पाळायचे आहेत म्हणूनच मी आहे. मी सुद्धा तुमच्यासारखी आहे, जिला सुद्धा सण असतात. जरी मी इकडं राहत असेल तरी, जरी गावाला माझ्या पुरणपोळ्या बनवत असतील तरी मी पुण्यामध्ये, असं नाही की तुम्हाला असं वाटेल की ही पुण्यामध्ये राहते मग ही काय नाही. मी पुरणपोळी बनवते, माझी 9 वाजता सकाळी टिफिनसाठी पुरणपोळी रेडी असते. मी सगळं बनवते, फक्त जे गावाला फॉलो करतात ना तेवढं नाही. मी फक्त आम्ही बनवतो, घरातल्या देवाला दाखवतो आणि खातो. बाकीचं असं वेगळं काही नाही, कारण गावाकडे सगळं आपलं तुम्हाला माहिती आहे, दोन्ही ठिकाणी नसतं करायचं. मी फक्त करते आपलं घरात खाण्यासाठी सगळं. कडकणीसुद्धा बनवलेली आहे, थालीपीठ तर रोज असतं. तुमच्याकडे कसं काय काहींच्या ठिकाणी कडकणी आणि मालपोहा असं काहीतरी वेगळं वेगळं असतं, कुठं मिठाई असं काही वेगवेगळं. आपल्या इकडं धपाटी असतात, तुमच्या इकडं काय असतं कमेंट करून सांगायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मला हे सांगायचं की आता 1 ऑक्टोबर येणार आहे, तर 1 ऑक्टोबरपासून ज्याला ज्याला रेग्युलर रुटीन, दिवाळीसुद्धा येणार आहे, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ काढणार आहे की दिवाळीमध्ये सगळं खात खात कसं रुटीन फॉलो करायचं, किंवा तुम्ही जर फक्त 3 महिने ज्याला 10 ते 12 किलो वजन कमी करायचे त्यांना 3 महिने, आणि 12 किलोपेक्षा जास्त 15-20 किलो वजन कमी करायचं त्यांना 6 महिने जर स्ट्रिक्टली नाही, स्ट्रिक्टली तोंडात येत आहे माझ्या, स्ट्रिक्टली नाही, अगदी जसं मी तुम्हाला सांगितलं आहे काटेकोरपणे, म्हणजे आधीमध्ये काही न खाणे, सकाळचं आपलं आपलं साखर कमी घ्यायची, मैदा खायचा नाही, बाहेरचे पदार्थ खायचे नाहीत, तळलेले पदार्थ खायचे नाहीत, परत एवढं सगळं करून वजन ज्याला कमी करायचं आहे त्यांनी आपल्या Mom's kitchen Joyला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला इथं सायंटिफिक गोष्टीसुद्धा मी सांगते अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मी एक सायन्सची स्टुडंट आहे, पण मला साध्या सोप्या पद्धतीने सांगायला गोष्टी आवडतात. मी माझ्या परीने तुम्हाला सांगणार. तुम्हाला जर वाटत असेल तुमचं वजन कमी करायचं आहे, घरातलं खाऊन कमी करायचं आहे, सणसूद पाळून करायचं आहे. मी फक्त आज हा व्हिडिओ ॲक्च्युली का काढला माहिती आहे का, मला डाऊट होता, मला खूप जणांचे मेसेज येत होते की ताई तुझं वजन सांग, ताई तुझं वजन सांग, सगळं मेसेज येत होते, पण त्या रिलेटेड व्हिडिओ काय बनवू. आपला रुटीनचा व्हिडिओ असायचा सगळं सकाळपासून खाल्लेला, पण आता रुटीनच आपलं बसत नाही आहे ना, माझं बसत नाही आहे. संध्याकाळी देवीला वगैरे खेळायला हे जायचं, सकाळ नाही ऑफिस आणि ते काहीच मला खरंच नाहीच जमलं ह्यावेळेस. मी 1-2 मला वाटते नाही अजून रताळ्याची खीर तर टाकलीच नाही, मखाण्याची खीर आपली स्मूदी वगैरेच टाकली, जी मी सकाळी नाश्त्याला असंच घेत होती, ज्याला करायला वेळ लागणार नाही कारण बाकीच्या पण गोष्टी असतात. पण ते सुद्धा टाकणं झालं नाही, कडकण्याची रेसिपी झाली, काय झालं म्हणजे वेळच नाही, एडिटिंगलासुद्धा वेळ भेटला नाही. तर एवढंच मला सांगायचं होतं की मी 3 महिने काटेकोरपणे पाळलं तर माझं वजन आता फिक्स झालं आहे. माझं वजन तुमच्यासमोर मला वाटतंय मी 4 ते 5 किलो समोर, कारण समोर येऊन म्हणजे मी असं नाही की मी ऑलरेडी कमी होऊन आली आणि तुम्हाला ज्ञान देते की मी असं कमी केलं होतं, नाही. मी समोरच तुमच्या कमी केलेलं आहे आणि अजून मी कमी करणार आहे जोपर्यंत मला सायटिकाचा त्रास, कारण कसं होतं माहिती आहे का, मणक्यावर प्रेशर म्हणजे वजन जास्त असलं की सायटिकाचा खरंच त्रास होतो. वजन तुमचं कमी व्हायला लागलं की सायटिकाचा त्रास कमी कमी व्हायला लागतो. तसं माझा पण त्रास कमी व्हायला लागलेला आहे. अजून एक माझं टार्गेट 60 किलोचं आहे. आत्ता मी 66.95वर 95, 85, 80 असं म्हणजे 67 किलो इथपर्यंत आहे. 7 किलो मला अजून वेट लॉस करायचं आहे, म्हणजे मला 2 ते 3 महिने लागू शकतात, कारण सुरुवातीला फास्ट वजन कमी होतं वॉटर रिटेन्शनमुळे, नंतर वजन फास्ट कमी होत नाही, 2, 2.5, 1.5 अशाच किलोमध्ये होतं. एकदम स्ट्रिक्टली फॉलो केलं आणि व्यायाम नाही केला तरी वजन कमी होतं. पण आपल्याला आपण ज्या कॅलरीज घेतोय त्या आपल्याला बाहेर पण टाकल्या पाहिजेत, आपल्या खर्चसुद्धा झाल्या पाहिजेत. म्हणून ज्याला व्यायाम करायला जमत नाही ना त्याला चालण्याचा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही व्यायाम म्हणत असाल तर त्याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. कसं मी एवढी कम्फर्टेबल झाली नाही आहे की मी तुमच्याबरोबर व्यायाम शेअर करेल, पण मी सुद्धा त्या व्यायामाला हळूहळू हळूहळू सुरुवात करणार आहे. व्यायाम म्हणजे मी फक्त योगा करणार आहे. सायटिकामध्ये ना सूर्यनमस्कार करतात, वाकून जे व्यायाम असतात ना ते सायटिकामध्ये करायचं नसतात, तुमच्या शिरांवर त्रास येऊ शकतो, त्यामुळे नाही का त्याच्यावर दाब येऊ शकतो, म्हणून नसतो करायचा. पण त्याचासुद्धा हळूहळू मी जशी कम्फर्टेबल होईल ना, कारण ऑलरेडी मी तुमच्याबरोबर कम्फर्टेबल का नव्हते, माझं वजन जास्त होतं, पण मी समोर आल्यानंतर तुम्ही मला ॲक्सेप्ट केलं आणि मलाही तुमच्याबरोबर बोलायला आवडण्यापेक्षा मला तुमच्याबरोबर बोलायला कम्फर्टेबल वाटायला लागलं. आवडायचं तर काय, मला तर बोलायला आवडतंच, माझं तोंड सुटलं की बंद होत नाही. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर जे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना ज्यांना हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं आहे, त्यांना ज्यांना 1 ऑक्टोबरपासून जर्नीमध्ये सामील व्हायचं आहे. आता 1 ऑक्टोबर जर तुम्ही म्हणाल तर अजून आपलं हे झालेलं नाही आहे, काय म्हणायचं त्याला, आपले अजून सण 2 दिवस बाकी आहेत नवरात्रीचे, पण 3 ऑक्टोबरपासून किंवा 4 ऑक्टोबरपासून तुमचं आता आपलं सगळ्यांचं नाही का फराळच चालू आहे. पण ते झाल्यानंतर ते सुद्धा तुम्ही गॅप गॅपनं खायचं आहे, ते तुम्हाला बाकीचं सगळं माहीतच आहे. पण तुम्ही ज्यांना ज्यांना आपल्या जर्नीमध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी नक्की या. आता दिवाळी पण येणार आहे, आधी गणपती नंतर नवरात्री, आता दिवाळी पण नाही, ह्यावेळेस स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे. तर जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.